गाडी आले बघा, माहिती आहे, कृपया लक्ष द्या समोर. विंदोरचे प्रेक्षणीय शर्यत चालू आहे बघा. इकडे तेजा पळतोय, तेजा सोबत अर्जुन आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व तेजा आणि अर्जुनचं.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद. गुलाल पंच डाव्या साईडला गुलाल द्या.
अभिनंदन किरण शेठ शेलार वांगणी यांचा अर्जुन पाहिला आणि स्वर्गीय रामदास शंकर पाटील कोसगाव अंबरनाथ, आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा तेजाबाई पाहिला. बिंदोरचे गुलालाचे मानकरी झाले होते. किरण शेठ शेलार वांगणी यांच्याकडून कॉमेंट्रीवाला 500 रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद. किरण शेठ शेलार वांगणी यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलं. धन्यवाद.